नमस्कार, मी भारती हंडे. स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. आपण आहोत शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघात. आपल्यासोबत आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार अशोक बापू पवार. ते सध्या प्रचार दौरा करता करता मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. बापू नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत, कसा प्रतिसाद मिळतोय?
काय झालं आता, ह्या भेटीगाठी म्हणजे आम्ही सततच भेटतोय, म्हणजे इतकं भेटतो की त्यांना विचारा. म्हणजे हे केवळ निवडणुकीसाठी भेटायचं वगैरे काय नाही, रेग्युलर फॉर्मॅलिटी. आम्ही जाता येता कुठं थांबतो, इथं येतो, चहा पितो आणि मग कोणाच्या काय समस्या असल्या तर त्या जाणून घ्यायच्या आणि पुढं जायचं. त्यामुळं खास निवडणूक लागली म्हणूनच लोकांच्या दारी जायचं असलं सूत्र आमच्या आयुष्यात कधी नाही. सतत त्याच्या दारात आम्ही असतो. मग त्याचं सुख दुःख इतर काय घटना असतील तर त्याच्याबरोबर असतो आम्ही.
भाषणात तुम्ही जे मुद्दे मांडता ते लोकांना किती प्रभावित करतात?
100% प्रभावी आहेत की आज लोकांना गद्दारी मान्य नाही. कारण हे पक्ष फोडाफोडी झालं, आम्हाला बोलवलं गेलं, आम्ही सांगितलं की आम्ही निष्ठावान आणि ते शरद पवार साहेबांच्या बरोबर. त्यामुळं लोकांना दलबदलू अजिबात आवडत नाही. काल एका पक्षात होता, आज दुसऱ्या पक्षात जायचं, त्याचं तिकीट घ्यायचं, हे कशासाठी करतो? कोणीतरी मागच्या एका पक्ष किंवा त्याच्या नेतृत्वाने आपल्याला वाढवलं असतं, ताकद दिलेली असते, मग आपण का बदलतो? आयात केलेल्याचं काय झालं लोकसभेला तुम्हाला माहिती. आयात उमेदवार गेले, आता विधानसभेला काय होणार आहे हे तुम्हाला कळेल 20 तारखेनंतर 23च्या निकालात.
तुम्ही मतदारसंघात केलेली अशी कोणती लक्षवेधी 5 कामं आहेत जी मतदारांना भावतात आणि आणखी कोणती 5 कामं आहेत जी तुम्हाला करायची?
आज तुम्ही पाहिलं तर मी इनोव्हेटिव्ह आयडिया बऱ्याचशा वापरल्या किंवा त्याचा कारवाई केली. उदाहरणार्थ एक हॉस्पिटलची योजना होती, 10% रुग्णाला मोफत औषधोपचार योजना. लोकांना माहितीच नाही, तळापर्यंत पोहोचत नाही. जर गरीब रुग्णांना 100% बिलात सूट असेल किंवा थोडं जास्त उत्पन्न असणाऱ्याला बिलात 50% सूट आहे, हे मला सांगा. मी ज्या वेळेला 2009ला आमदार झालो त्यापूर्वी तुम्ही यांना कुणाला विचारा की ती योजना माहिती होती का? योजना माहिती नव्हती. मग का माहिती होत नाही? कार्यकर्त्यांना त्यांनी माहिती व्हायला पाहिजे. सरकारचा पण ह्याच्यात दोष असतो की सरकारने सुद्धा सतत ह्याची कुठेतरी जाहिरातबाजी करणं गरजेचं आहे. जाहिरातबाजी आम्ही तिसरीच करतो, कारण आज हॉस्पिटलचा खर्च अजिबात गरिबाला परवडणार नाही. आयुष्यात गेला तर त्याला जमीन तरी विकावं लागते, बँकेचं कर्ज डोक्यावर घ्यावं लागते, दागिने तरी मोडावं लागतात, तरच त्याचा खर्च भागतो. त्यामुळं 10% रुग्णाला मोफत औषध उपचार योजना एकदम चांगली. आरोची एक मी नवीन प्रणाली या राज्यामध्ये 2009ला आणली. आज आपण जे पाणी पितोय ते स्वच्छ नाही, अशुद्ध आहे आणि त्यामुळं काविळीसारखे मोठमोठे आजार होतात. आपण पाहिलं असेल की पावसाळ्यात त्याचा प्रादुर्भाव जास्त होतो. मग आता RO system आणली आपण. मग त्या ROमुळं लोकांना आज इथं बसलेल्यापैकी कोणाला विचारा की ROचं पाणी कोण पित नाही का विचारा बरं. आता हीच माणसं, मी 2009ला आमदार झालो, 2009 पूर्वी हे ROचं पाणी पित होती का विचारा. ROचं पाणी पंडितराव पित होते, संजय पित होते. RO ही संकल्पना 2009ला मी विधानसभेत गेल्यानंतर मी मांडली आणि ती महाराष्ट्रभर लागू झाली. शिक्षकांच्या बदल्या ऑनलाईन, त्याच्यात भ्रष्टाचार होता. पूर्वी बदल्या करायला सभापतीच्या हातात असायचं आणि त्याच्या पाठीमागं 2 सिनियर शिक्षक हिंडायचे. मी लहान होतो 5वी 6वीला, मी विचारायचो अरे हे शिक्षक काय यांच्या मागं? ते बोलले अरे अशोक ह्यांना कोंबड्या मटणं द्यावं लागते. त्यावेळेला कोंबड्या मटणंच होतं, कोंबड्या मटणं द्यावं लागते. त्यावेळेला बदल्या रोडच्या कडेला होती, शहराच्या जवळ होती, नाही तर लांब टाकले जातात. मग आता ते राहिलं नव्हतं, आता ते पैशावर गेलं होतं. आता आर्थिक व्यवहार सुरू झाले, तर मी विचार केला हे सगळे यांची दुकानदारी थांबवायची तर काय करावं लागेल, म्हणून पहिला प्रयोग शिरूर पंचायत समितीत ऑनलाईन बदल्या शिक्षकांच्या केल्या. तो यशस्वी झाला, राज्याने उचलला. बीडीओ जर म्हणजे गटविकास अधिकारी पंचायत समितीतनं रजेवर गेले नसले तर अंधार आहे खाली, कुणीच नसतं. मग मी असं एक लक्षवेधी मांडली की ये बीडीओ का पोस्ट तयार करीत नाही, म्हणजे असिस्टंट बीडीओ. आज माझ्यामुळं असिस्टंट बीडीओची पोस्ट या राज्यात तयार झाली आणि त्यामुळं आज त्या तरुणांना पण नोकरी हे बीडीओ म्हणून मिळायला लागली आणि लोकांचे प्रश्न सुटायला पंचायत समितीत त्याचा फायदा झाला. असे अनेक इनोव्हेशनमध्ये मी कामं केली की धरणातला तळ्यातला गाळ काढायची रॉयल्टी असेल ती रद्द करायला लागली, त्यात भ्रष्टाचार होता मोठा. म्हणजे काय करता येईल मी असा विचार करायचो. ती दुकानदारी मोडीत काढली आणि आज लोकांना त्याला काही त्रास होत नाही. एकदा मला आठवतंय 2009ला त्यावेळेला विधानसभेमध्ये आम्ही उशिरापर्यंत विधानसभेत बसायचो, मी आणि गिरीश बापट साहेब माझे मित्र. आम्ही एक 5-6 आमदार होतो आणि एक त्यावेळेला एक बिल पास झालं. त्या दिवशी बिल काय पास झालं की दुष्काळामध्ये जे पाणी असतं तळ्यातलं धरणातलं त्याची प्रायोरिटी ठरली जाते. दुष्काळ असलं तर त्याची प्रायोरिटी अशी ठरली होती की पहिलं प्राधान्य माणसाला आणि जनावराला पियाला, आणि दुसरं औद्योगिकला, तिसरं शेतीला. माझ्या लक्षात आलंय हे चुकीचं आहे, दुसरं शेती पाहिजे, तिसरं औद्योगिक आलो. तो बदल करायला मी भाग पाडला. आज जी प्रायोरिटी पाण्याची ती 2 नंबरला शेती आणि 3 नंबरला औद्योगिक. म्हणजे जर शेतीचं पाणी तुम्ही बंद करायचं असेल तर आम्ही बंद करून देणार नाही, कारण तुम्ही औद्योगिक चालवणार आणि शेती बंद करणार हा कुठला नाही. म्हणून तोही निश्चितपणे तो GR बदलायला झाला, मला फायदा झाला. परत शिक्षणाच्या क्षेत्रात सुद्धा मी अनेक चांगले काम करायचा प्रयत्न केला. आज जिल्हा परिषद शाळेमध्ये समजा चौथीचाच वर्ग आहे तर पुढचे पाचवी, सहावी, सातवी चालू करून देत नाही का, ते अंतर सांगतात की दोन शाळेमधलं अंतर 3 किलोमीटर पाहिजे, असा जुना कायदा आहे. अहो पुण्यामध्ये मुंबईमध्ये भिंतीला भिंती शाळा आहे ना, ते तिथं चालतं तुमचं. इथं काय मंत्री महोदय म्हणला तुम्ही कुठे शिकलाय? ते म्हणला जिल्हा परिषद शाळेत. मग तुम्ही शिकलाय, मी जिल्हा परिषद शाळेत शिकतो, ही बंधनं कशाला? हे काढून टाका अंतराची अट. ते अंतराची अट काढायला लावली. परत सणसवाडी शाळेत त्यांना 8वी 9वीचे वर्ग चालू करायचे होते, ते जिल्हा परिषद शाळेत आपल्या परवानगी नाही. मग मी त्यावरती मुद्दा मांडला, परत भांडलो आणि 12वी पर्यंतची परवानगी सणसवाडीला महाराष्ट्रातली पहिली शाळेला आणून दिली. आता त्या शाळेचं नाव पूर्वी काय होतं? सणसवाडी प्राथमिक शाळा. आता बदलणार नाव तिचं, सणसवाडी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा. भविष्यामध्ये माझ्या मनामध्ये की तिथं कॉलेज जर त्यांची कॅपॅसिटी असेल, रूम असतील, शिक्षक असतील, MSc B.Ed, MSc, अनेक उच्च शिक्षित आहे, BSc B.Ed असतील, MA B.Ed असतील, M.Ed असतील, तर ह्या विचारांना उद्या तिथं कॉलेज काढलं, जो आपलं सिनियर कॉलेज, तर ते चालू शकतात. मग परत त्या शाळेचं नाव बदललं, माध्यमिक उच्च माध्यमिकच्या ऐवजी सिनियर कॉलेज म्हणून त्या जिल्हा परिषद शाळेला मान्यता मिळाली. हे पण विषय मी प्राधान्यानं पुढे आणले.
येणाऱ्या निवडणुकीनंतर तुम्ही जी अशी कोणती लक्षवेधी 5 कामं करणार आहात जी येथील नागरिकांचे प्रश्न जे सुटले नाहीत ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार?
आता उदाहरणार्थ आम्ही इथंच बसलोय, समोरचा रस्ता हा आम्ही 10 मीटरचा करतो कॉन्क्रीटचा. मध्ये तुम्ही यांना विचारा, आपले चढ उतार 29 होते का किती होते? 29 चढ उतार होते. म्हणजे असं खाली जायचं गाडी परत वर यायची. मी म्हटलं काय ह्याच्यावर आपण काम करू शकत नाही, की झिरो लेवलला आणणं फार अवघड नाही. मग ती झिरो लेवलला आपण आणलं. हा रस्ता रुंद झाला, कारण आज पुण्याच्या जवळ चाललोय आपण, पुणे इथपर्यंत आले. मग पुणे जर इथपर्यंत आला असेल तर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. पहिला त्याच्यासाठी प्राधान्य रस्ता आहे तो केला पाहिजे. PMRD आम्हाला इथं शिक्के मारले, ते सगळं बदलायला लावणार. सरकार ज्या वेळेला महाविकास आघाडीचे PMRDचे जे काही शिक्के आहेत ते बदलायला लावणार. समजा या रोडच्या कडेला आम्हाला आता असे व्यवसाय करायचे तर तुम्ही शेती झोन मारून ठेवला, आता शेती झोनमध्ये हे करू शकत नाही, म्हणजे परत तुम्ही म्हणणार एवढा दंड भरा, एवढे पैसे भरा. त्याच्यापेक्षा हे जे कमर्शियल आम्ही शेतकऱ्यांना बरोबर घेणार, शेतकऱ्यावर चर्चा करणार किंवा आपल्याला कमर्शियल मारायचा का शिक्का, ते म्हणले तर मग ह्या रस्त्यापासून किती फूट मागं जायचं तिथपर्यंत कमर्शियल मारू, मागं ग्रीन झोन असेल तर ग्रीन झोन. पण तुम्ही हे कशासाठी अधिकारी असं चुकीचं करतो, पैसे खाण्यासाठी करतात का? मग हे बदलाव तुम्हाला भविष्यात दिसतील.
आपल्यासोबत होते शिरूर हवेली मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अशोक बापू पवार. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत रहा aawajbharti. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.